कमी खर्चात आणि काही सेकंदात पाणी गरम करण्यासाठी रॉनिक इन्स्टंट वॉटर हीटिंग सिस्टीम उपयुक्त ठरते. शिवाय विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिकचा वॉटर प्युरिफायरही ग्राहकांच्या पसंतीला उतरलाय. दिवाळी पाडव्यानिमित्त वॉटर प्युरिफायरवर खास 50% सवलत आहे. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील शाहू बँकेजवळ तर गडहिंग्लज आजरा रोडवरील पट्टण शेट्टी हॉस्पिटल शेजारी रॉनिकची उत्पादनं उपलब्ध आहेत.
गरम पाण्यानं अंघोळ करण्यासाठी गॅस आणि चुलीवर पाणी तापवणं हे तसं त्रासाचं, अधिक वेळ घेणारं आणि खर्चिक आहे. पण रॉनिक इन्स्टंट वॉटर हीटिंग सिस्टीममुळं अवघ्या काही सेकंदात गरम पाणी मिळतं. त्यातून ग्राहकांवर आर्थिक बोजा पडत नाही. शिवाय कुटुंबियांची सुरक्षितता जपली जाते. विजेच्या केवळ एका युनिटमध्ये 70 ते 100 लिटर गरम पाणी मिळतं. रॉनिकची फायबर बॉडी हिटप्रूफ असून शॉक बसणं किंवा गंज लागणं असे प्रकार होत नाहीत. नळ, विहीर किंवा बोरचं पाणी या सिस्टीमला चालतं. दिवाळी पाडव्यानिमित्त रॉनिकच्या उपकरणांवर विशेष सवलत जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार 3790 रुपयांचा वॉटर हीटर फक्त 2790 रुपयात उपलब्ध आहे, तर 3290चा वॉटर हीटर 2290 रुपयात उपलब्ध आहे. त्यासोबत 299 रुपयांच्या ॲक्सेसरीज मोफत मिळतील. तसंच विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिक वॉटर प्युरिफायर ग्राहकांच्या पसंतीस उतरलाय. हा वॉटर प्युरिफायर 1150 रुपयात उपलब्ध असून त्यावरील ॲक्सेसरीज मोफत आहेत. तर 6000 रुपयांचा वॉटर प्युरिफायर फक्त 2999 रुपयात मिळणार आहे. 9000 रुपयांचा रॉनिक 8 स्टेज वॉटर प्युरिफायर 4999 आणि 12,000 रुपयांचा 14 स्टेज अल्कलाईन वॉटर प्युरिफायर 5999 रुपयांमध्ये मिळतोय. कोणत्याही वॉटर प्युरिफायर खरेदीवर 1199 रुपये किमतीच्या ॲक्सेसरीज मोफत मिळणार आहेत. शिवाय बजाज फायनान्सचं अर्थसहाय्य उपलब्ध आहे. रॉनिक वॉटर हीटिंग सिस्टीम आणि वॉटर प्युरिफायर खरेदीसाठी Kolhapur आतील मंगळवार पेठेतील साक्षी मेडिकल समोर, तर गडहिंग्लज आजरा रोडवरील पट्टणशेट्टी हॉस्पिटल शेजारी आणि सांगली इथल्या ST स्टँडजवळील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील रॉनिक अप्लायन्सेसच्या दालनाला ग्राहकांनी भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय.